नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा मोरेताईंसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला चला तर मंडळी, आज आपण भिजवलेल्या मुगाच्या डाळीचे कुरकुरीत आणि टेस्टी भजे करणार आहे. त्याच्यासाठी ह्या वाटीनं 3 वाट्या मी मुगाची डाळ घेतली होती आणि 5 तास तिला भिजवले. आता भिजलेली आपण हिला मिक्सरच्या भांड्यातून बारीक करणार आहे. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडी जाडसर आपल्याला याचे भजे बनवायचे, त्याप्रमाणे बारीक करायचे. आता त्याच्यासाठी आपण हे धने थोडेसे असे जाडसर कुटून घेतलेले, चवीनुसार मीठ टाकणार आहे, ओवा घेतलेला आहे, हे लाल तिखट घेतलेलं आहे कलरसाठी छान, आणि हे जरा तिखट आहे तर याच्यामध्ये आपण तिखट मिरच्या आणि जिरे कुटलेले ते पण जाड कुटून घेतलेत, कोथिंबीर आणि कांदा असा उभा कापून घेतलेला आहे आणि त्याला ना थोडंसं मीठ लावून ठेवलेलं आहे खराब होऊ नये म्हणून. आता डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आणि नितळून घ्यायची डाळ, जास्त पाणी नाही ठेवायचं. आणि बारीक करताना पण गरज पडली तर एखादा पोहे खायचा चमचा पाणी टाकायचं, नाही पडली तर टाकू नका, कारण भज्याला ह्या डाळीच्या भज्याला जास्त पाणी लागत नाही. जे भिजवलंय का त्याच्यामध्येच आपल्याला बारीक करायची. हे असं आपण बारीक करून घेतलंय, म्हणजे अर्धवट डाळ पण ठेवलेली मी, तसेच भजे छान लागतात कुरकुरीत मस्त, जास्त पेस्ट करायची नाही. आता आपण आधी कांदा टाकून घेऊ. कांदा खूप सारा टाकलाय मी, जवळजवळ हे कांदे ना 5 कांदे मोठाले कापलेले. मस्त कांदा जास्त असला ना छान भजे होतात. आता धने आपण थोडेसे जाडसर कुटलेले का ते पण टाकून घेऊ. हे तिखट होण्यासाठी ही मिरची अशी मी कुटून घेतली, त्याच्यात जिरे कुटलेले, छान चव येते त्यांना. ओवा टाकू आपण, 1-1.5 चमचा ओवा घेतलाय, पोहे खायचा चमचा, त्याला असं चोळून टाकू. आणि हे ना जरा कमी तिखट आहे पण छान कलर येतो, तर हे लाल तिखट टाकलं. मीठ आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे, कोथिंबीर. आता याला हातानंच मिक्स करून घेते, म्हणजे पटकन मिक्सही होतं आणि सगळीकडंच सगळं मसाले किंवा कांदा सगळं मिक्स होतंय. कोथिंबीर आणि मला ना अजिबात पाणी नाही लागलेलं, मी बारीक करताना पाणीच नाही टाकलं, कारण भिजलेली डाळ असते ना तर पाण्याची गरज नाही पडत. वाटलं तर थोडंसं तुम्ही टाकू शकता. आणि निथळूनच डाळ घ्यायची सुरुवातीला पण, मग नंतर लागलं तर घ्यायचं पाणी, पण सुरुवातीला एकदम पाण्याची डाळ घ्यायची नाही, मग त्याचे भजे व्यवस्थित येत नाहीत. आपण आता सर्व मिक्स करून घेतलंय. आता भजे करायला सुरुवात करू. आता आपण तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजे टाकून घेऊ. चांगलं तेल गरम करून घेतलंय आणि तुम्हाला जसा आकार द्यायचा तसा, कारण लांब कांदा कापलेला आहे तर मस्त होते भजे कुरकुरीत एकदम. आणि असं जाडसर डाळ बारीक केल्यामुळं ना एकदम कुरकुरीत भजे होते. बारीक पेस्ट करायचीच नाही आपल्याला डाळीची, एकदम तोंडाला जर चव नसेल तर हे असे भजे खाल्ले तर मस्त चव येते. तेल गरम करून चांगलं घेतलंय कडकडीत आणि आता कमी गॅस केलेला आहे. आपण कमी गॅसवर याला तळून घेणार आहे. कांदा भरपूर वापरल्यानं ना कुरकुरीत भजे होते मस्त. छान कलर येऊपर्यंत तळायचे, म्हणजे कमी गॅस केला ना तर आतमध्ये पर्यंत तळते. त्याच्यामुळं आधी चांगलं तळून तेल असं कडकडीत गरम करायचं आणि कमी गॅसवर तळायचे, म्हणजे भजे आपल्या आतमध्ये तळतेत आणि वरून पण कुरकुरीत होते. नाही तर काय होते, वरून कुरकुरीत होते आणि आतमध्ये कच्चे राहू शकते, त्याच्यासाठी कमी गॅसवर. नंतर तुम्ही थोडंसं वरून खालून तळले ना तर थोडंसं वाढवला तरी चालते कुरकुरीत होण्यासाठी. आता आपले भजे खालीवर केलेले आहेत मी, तर आता मोठा गॅस करते आणि आपल्याला आता वरून पण आपल्याला कुरकुरीत करायचे. फुल गॅसवर पण मस्त झालेले आहेत. आता फुल गॅस करून तळले ना, नंतर आधी कमी गॅसवर नंतर फुल गॅसवर, तर आता एकदम मस्त कुरकुरीत झालेत. कांदा पण छान तळून निघला. आता काढून घेते मी. आता कमी गॅस करते आणि भजे काढून घेऊ आपण. छान कलर पण आलेला आहे. कांद्याचा ना कलर बदलला की समजायचे कुरकुरीत झाले. तर हे आपण भज्यामध्ये कांदा टाकलेला आहे तो दिसतो ना, तर ते एकदम त्याचा कुरकुरीतपणा होतो कांद्याचा, तर मग भजे पण कुरकुरीत लागते. हे पहा छान तळले गेलेले आहेत भजे. हे असा कांद्याचा कलर मस्त झालेला आहे. आता राहिलेले अशा प्रकारे मी सर्व भजे तळून घेते.
भजे सर्व तळून झालेले आहेत आता. मस्त कलर काय छान दिसायला आहे आणि एकदम कुरकुरीत झाले, तर कुरकुरीत भजे झालेत. तुम्हाला फोडून पण दाखवते. आतपर्यंत मस्त तळले गेलेले आहेत छान. खाताना आवाज पण असा कुरकुरीत येईल. अशा प्रकारे भिजवलेल्या मुगाच्या डाळीचे कुरकुरीत भजे तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.